आज आपण रिलायन्स ग्रुपच्या मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी यांनी स्थापन केलेल्या वनतारा अभयारण्याविषयी माहिती समजून घेणार आहोत. यामध्ये अनंत अंबानी यांच्या जन्मपत्रिकेत असे कोणते योग आहेत की त्यांनी हे पशुसंगोपनाचे व्रत आचरले आहे, याची माहिती पाहणार आहोत. नुकतेच आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी वनतारा अभयारण्यासाठी सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन केंद्राचे उद्घाटन केले. वन्यजीव कल्याणाला प्रोत्साहन देताना प्राण्यांना सुरक्षित आश्रय देणारा वनताराचा हा एक अनोखा वन्यजीव संवर्धन, बचाव आणि पुनर्वसन उपक्रम आहे, असे म्हणत मोदीजी यांनी अनंत अंबानी आणि Vantara animal rescue and care सेंटरचे कौतुक केले आहे. अनंत अंबानी यांच्या स्वप्नातला प्रकल्प Vantara animal rescue and care centre हे Gujarat मधील जामनगर येथे 3500 एकर क्षेत्रात उभारले आहे. हे केंद्र देशांतर्गत आणि परदेशात असुरक्षित वातावरणातून वाचवलेल्या 2000 प्रजातींच्या प्राण्यांची काळजी घेते. 1.5 लाखाहून अधिक प्राण्यांना, विशेषतः जे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, त्यांची सुटका करण्यात आली आहे. विशेषतः जे प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत त्यांची सुटका करण्यात आली आहे आणि त्यांची येथे काळजी घेण्यात येते. मोदीजींनी वनतारा सेंटरमध्ये शिलालेखाचे अनावरण केले. त्याप्रसंगी तिथे काळजी घेतलेल्या सर्व प्राण्यांची पाहणी केली. आपल्या देवी देवतांचा विचार केला असता प्रत्येक देवतेचे वेगवेगळे वाहन आहे. गजलक्ष्मी म्हणजे काय? श्री लक्ष्मी देवीवर दोन हत्ती धनाचा वर्षाव करत असतात. इंद्राचे वाहन ऐरावत हत्ती आहे. श्री दुर्गादेवी ही सिंह किंवा वाघावर बसलेली असते. या देवतांची ही वाहने याचा अर्थ काय होतो की देवता या सर्व गुण संपन्न असून त्यांच्याकडे प्राणीसृष्टीतील वाघ, सिंह, हत्ती यांसारख्या मोठमोठ्या प्राण्यांना सांभाळण्याचे सामर्थ्य असते. अशा दुर्मिळ प्राणीसृष्टीचे रक्षण आणि जतन करणे हेही एक दैवी कार्यच आहे. अनंत अंबानी यांची पत्रिका आपण चंद्रकुंडलीनुसार पाहणार आहोत. त्यांची कर्क रास आहे. कर्क राशीचा विचार करता या राशीत मनाचा आणि मातेचा कारक चंद्र स्वराशीचा होतो. कर्क रास ही निसर्ग कुंडलीत चतुर्थ या सुखाच्या स्थानात येते. चतुर्थ स्थान हा मोक्ष त्रिकोणाचा भावारंभही आहे. ही जलतत्वाची रास असल्याने प्रेमळ, पारमार्थिक वृत्ती असणारी आहे. त्यामुळे सर्वाभूती परमेश्वर या न्यायाने ते या प्राणीमात्रांची सेवा करत आहेत. त्यामुळे सर्वाभूती परमेश्वर या न्यायाने ते या प्राणीमात्रांची सेवा करत आहेत. पत्रिकेत षष्ठ स्थानावरून पशुपालनाचा विचार होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांचे रक्षण आणि जतन करण्याच्या योगाविषयी आपण जर विचार करायचा तर सारावली या ज्योतिषाच्या ग्रंथात याचा संदर्भ आढळतो. भाग्यातील गुरु रवी शुक्राच्या दृष्टीस असता जातक नम्र असून उत्तमरित्या हत्तीसारख्या मोठमोठ्या प्राण्यांचे संगोपन करतो. येथे त्यांच्या चंद्रकुंडलीनुसार षष्ठ स्थानाचा स्वामी आणि भाग्यस्थानाचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह हा आकाश तत्वाचा असल्याने आकाश हे सर्वांना सारखेच असते, त्यामध्ये मनुष्य काय आणि प्राणी काय. त्यामुळे या आकाश तत्वाच्या गुरुने अनंत अंबानी यांना प्राणीविश्वाचे आकाश मोकळे करून दिले आहे. षष्ठेश आणि भाग्येश गुरुचा रवीशी नवपंचम योग आणि सुखेश शुक्र केंद्र योगात गुरुची अमृतदृष्टी भाग्यभावावर आहे. हा षष्ठेश गुरु पंचमात आहे. पंचम हे षष्ठाचे व्ययस्थान असल्याने विदेशी लोकांनाही याचा फायदा होत आहे. प्राणीमात्रांची सेवा हा त्यांच्या आरोग्याच्या समस्यासाठीही एक चांगला उपाय आहे. अनंत अंबानी यांना त्यांच्या आई-वडिलांच्या पाठिंब्यामुळे ते एवढं मोठं काम करू शकत आहे. पत्रिकेत आईचा विचार चंद्रावरून होतो तर वडिलांचा विचार रवीवरून होतो. येथे रवी मीन या गुरुच्या राशीत तर चंद्र कर्क या स्वराशीत. या षष्ठेश गुरुशी मातेच्या कारक चंद्राचा नवपंचम योग झाला आहे, तर पिताकारक रवीशीही गुरुचा नवपंचम योग झाला आहे. षष्ठ स्थान हा अर्थत्रिकोणाचा गाभा आहे. येथून मातुल पक्षाचेही सौख्य पाहिले जाते. त्यांच्या आई गुजराती समाजातील आहेत, त्यामुळे त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा Gujarat मध्ये यशस्वीरित्या सुरू आहे. एकूणच त्यांच्या या पशुसंगोपनाला ज्योतिषशास्त्रानुसार अतिशय पूरक योग आहेत. वनतारा फक्त एक वन्यजीव अभयारण्य नाही, तर आशेचा एक किरण आहे. संवर्धन म्हणजे फक्त प्राणी वाचवणं नव्हे, तर मानव आणि निसर्ग यांच्यातील नाजूक संतुलनाची जपणूक आहे.